तर्फे आपल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं मी सर्वप्रथम स्वागत करतो आणि मंचावर उपस्थित प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महासचिव सुनीताताई राऊत, प्रदेश सचिव अवंतिकाताई मेकुलवाडे, आपले रक्तदीप रंगारी, दिशाताई चनकापुरे, अजय भाऊ राऊत, आकाश भाऊ उके, भूषण भाऊ आणि किशोर भाऊ नागपूरकर. आजचा विषय म्हणजे असं की आमचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्ष नेता राहुलजी गांधी यांनी वोट चोरीच्या संदर्भात देशातील संपूर्ण जनतेला सांगून दिलं आहे की हे जे सरकार आहे हे वोट चोरीच्या माध्यमातून देशात आणि महाराष्ट्र राज्यात बसलेले आहे. तर त्याविरोधात, चुनाव आयोगाच्या विरोधात राहुलजी गांधी हे बोलतात, तर चुनाव आयोगनी, इलेक्शन कमिशननी याचा रिप्लाय द्यायला पाहिजे. तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब हे निवडणूक आयोगाचे वकील बनून प्रत्युत्तर देत राहतात. तर मला असं वाटते की चुनाव आयोगाने याचा रिप्लाय द्यायला पाहिजे, तर हे लोक यांना काय वकील केला आहे का? आणि राहुलजी गांधी यांच्यावर जे त्यांनी एकेरी भाषेवर जे टीका केली आहे त्याचा आम्ही इथे निषेध करत आहोत. कारण की कोणत्याही विरोधात राहा, सत्तेत राहा, पण बोलताना संस्कृती आपली जपायला पाहिजे. पण यांनी जे एकेरी शब्द वापरून राहुलजी गांधी यांच्यावर जी टीका केली त्याचा आम्ही बावनकुळे साहेबांचा निषेध करतो. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या दिवशी जे म्हटलं कालच्या स्टेटमेंटमध्ये राहुलजी गांधी यांच्यावर, तर मला असं वाटते की जे ते म्हणतात की सिरियल लायर, तर मला असं वाटते की देवेंद्र फडणवीस जे स्वतः साहेब जे आहे, फडणवीस साहेब, हे स्वतः सिरियल लायर आहे. कारण की आपण पाहिलं असणार की निवडणुकीच्या अगोदर त्यांनी हे म्हटलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचे सातबारा कोरा करणार, पण ते आपले वचन विसरले. त्यानंतर त्यांनी म्हटलं होतं की विदर्भ वेगळा जोपर्यंत होणार नाही मी लग्न नाही करणार, पण दोनदा ते विदर्भ म्हणजे मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे, पण विदर्भावर काही ते लोक सांगत नाही, काय त्यावर बोलत नाही. तर याच्यातून असं वाटतं की सिरियल लायर जे आहे ते स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेब. आणि बावनकुळे साहेबांना तर माझी विनंती आहे की त्यांची एवढी उंची नाही की ते राहुलजी गांधी यांच्यावर बोलणार. त्यांनी पहिले आपल्या नागपूर जिल्ह्याच्या विकासावर बोलायला पाहिजे. कोराडीवर जे गेट पडलं त्यावर त्यांनी बोलायला पाहिजे. जे शेतकऱ्यांचे सातबारा पुरे नाही होत्या, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांना खत मिळत नाही, त्यांच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे. ते सर्व सोडून ते राहुलजी गांधी यांच्यावर बोलतात. चुनाव आयोगचं काम चुनाव आयोग करणार, तुम्ही तुमचं काम करा ना. म्हणजे तुम्ही चुनाव आयोग सोडून तुमचे साठगाठ आहे असं आम्हाला समजू येते. कारण की चुनाव आयोगाला आम्ही काही विचारलं आमच्या देशाचे नेते काही विचारले राहुलजी गांधी यांनी किंवा आम्ही काँग्रेसवाल्यांनी काही विचारलं तर त्याचं प्रत्युत्तर म्हणून बावनकुळे साहेब आणि फडणवीस साहेब हे देतात.
परवा मीटिंग होती पालकमंत्र्यांची.
उचलले, खासदार साहेबांनी उचलले.
चिकण्याची 250 मतांची पूर्ण एक पुरवणी जशीच्या तशी जोडल्या गेली. किती मताची? 250 मताची. निंबा या गावाला, नागपूर ग्रामीणच्या निंबा गावाची 350 मताची पूर्णच्या पूर्ण पुरवणी जोडल्या गेली होती आणि ते मतदान करायला आले, पण त्यातले काही मतदान पण झाले. हे एक उदाहरण झालं. आता 6 जून, आत्ताची 6 जून 2025ला मी स्वतः कामठी निवडणूक अधिकारी यांच्याकडे 5000 ते 6000 अगदी याद्यांसह त्या एका नगरपंचायतमध्ये बोगस मतदान आहे त्याचे पुरावे याद्या काढून दिल्या आणि ते सबमिट केलं. मग आतापर्यंत तहसीलदार कामठी यांनी त्याची चौकशी केली का? उलट भाजपाचे लोक मोर्चा काढतात. मोर्चा यांना सत्तेत असणाऱ्यांनी मोर्चा काढला पाहिजे की विरोधी पक्षांनी मोर्चा काढला पाहिजे? जर सत्तेत असणारे मोर्चा काढतात याचा अर्थ काय आहे? ते प्रशासनाला किंवा चांगल्या प्रकारे काम करू शकत नाहीत, ते अपयशी झाले आहेत म्हणून ते मोर्चा काढतात. त्यांनी जे आम्ही तक्रारी केल्या, आम्ही फॉर्म देखील 7 नंबरचे फॉर्म दिनेश ढोले यांनी भरून दिले, मी भरून दिले, मग त्यांनी त्याचे तरी उत्तर दिलेत का? ते आहेत की नाही आहेत, बोगस आहेत की नाही आहे, राहतात तर कुठे राहतात, हे किमान दाखवून देणं हे गरजेचं आहे. आणि तरी जर त्यांना वाटत असेल की ही जी मतदान प्रक्रिया अतिशय व्यवस्थितपणे पार पडते, तर आमचे काही प्रश्न आहेत जे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना विचारू इच्छितो की लोकसभा आणि विधानसभा याच्या मधातल्या कालावधीमध्ये जेवढ्या मतदानाचं ऍडिशन झालेलं आहे, बरोबर आहे, जेवढे मतदान ऍड झाले आहे त्याच्या बीएलओचं व्हेरिफिकेशन आम्हाला देण्यात यावं. बीएलओ व्हेरिफिकेशन हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, जेवढे मतदान त्यांनी डिलीट केलेले आहे, डिलीट पण केलेले आहे, जे मतदान त्यांनी डिलीट केलेले आहे ते मतदान कोणत्या आधारे डिलीट केले? त्याचा 7 नंबरचा फॉर्म कोणी भरून दिला होता? ते डिलीट झाले तर कोणत्या आधारे झाले, याचा देखील आम्हाला त्यांनी पुरावा दिला पाहिजे. तिसरा महत्वाचा, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष, आपण जे म्हटले ना पुरावे दिले पाहिजे, पुराव्यासह मी सांगते, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष.